Amitabh Bachchan यांचा मेन रोल असलेल्या झुंड चित्रपटात काम केलेल्या babu chhatri म्हणजेच प्रियांशू क्षत्रियची बुधवारी रात्री हत्या झाली. गुन्हेगारी वर्तुळातल्या त्याच्याच मित्रानं त्याचा घात केलाय. महत्वाचं म्हणजे दारूच्या नशेत असताना झालेल्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणात जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पण या घटनेमुळं सध्या खळबळ उडालेली आहे. स्लम सॉकरचे प्रणेते विजय बारसे यांच्या प्रवासावर आधारित असलेल्या झुंड चित्रपटात प्रियांशूनं फुटबॉल खेळाडूची भूमिका साकारली होती. पण रिअल लाईफमध्ये तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता आणि त्याच्यावर काही गुन्हे सुद्धा दाखल होते. प्रियांशूच्या हत्येमागचं नेमकं कारण काय? प्रियांशूचा काही दिवसापासून त्याचा मित्र असलेला आरोपी ध्रुव शाहूसोबत पैशावरून वाद झालेला होता. दोघांमध्ये मारामारी सुद्धा झाली होती, पण मित्रांनी मध्यस्थी करून वाद मिटवला होता. त्यानंतर मंगळवारी रात्री दोघंही त्याच्याच घराजवळ असलेल्या एका पडक्या घरात दारू पिण्यासाठी बसले. दारू पिताना ध्रुवने म्हणजे त्याच्या मित्राने जास्त दारू घेतली आणि यावरून प्रियांशू आणि ध्रुवमध्ये वाद झाला आणि संतापलेल्या ध्रुवने प्रियांशूच्या गळ्यावर चाकून वार केले. प्रियांशू तिथंच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ध्रुव शाहू एवढ्यावरच थांबला नाही. त्यानं तशाच अवस्थेत पडलेल्या प्रियांशूला वायरने करकचून बांधलं आणि फेकून दिलं. वस्तीतल्या लोकांना दुसऱ्या दिवशी पहाटे वायरने गुंडाळलेला मृतदेह दिसला आणि तेव्हा हे सगळं समोर आलं. तातडीनं पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली आणि जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेनंतर मेयो रुग्णालयात प्रियांशूला दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी तिथं त्याला तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, चौकशी सुरू केली. तेव्हा प्रियांशू हा त्याचा मित्र शाहू सोबत बाहेर गेला होता अशी माहिती मिळाली. पोलिसांनी शोधमोहीम राबवत शाहूला अटक केली. प्रियांशूच्या बहिणीच्या तक्रारीवरून शाहू विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
इसम म्हणण्यापेक्षा मुलगा होता, त्याला वायरने बांधलं होतं. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार बा प्रियांशू उर्फ babu chhatri असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांशी घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला babu chhatri हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आ-